नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग एकदम खास असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आज आहे रक्षाबंधन. बहिणीचं एक अतूट बंधन, विश्वास, प्रेम आणि जिव्हाळ्याने भरलेलं, आणि सोबतच आहे jagtik aadivasi din. तर सगळ्या दादांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि जागतिक आदिवासी दिनाचे सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय जोहार. आदिवासी दिवस हा देशभरात साजरा केला जातो, तसेच आमच्याकडे तर गावात गावात सगळीकडे आजचा दिवस खूप उत्साहाने साजरा केला जातो. तारपा नृत्य करून हा दिवस साजरा केला जातो. तर आजचा दिवस खूप खास आहे, तर त्याची छोटीशी झलक मी तुम्हाला दाखवेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. तर आज रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे मी स्पेशल आज मिसळपाव बनवते नाश्त्याला, कारण Dikshu मला काल म्हणजे 2 दिवसापासून बोलत आली की मम्मा माझ्यासाठी म्हणजे एक दिवस तरी हे बनव ते बनव, म्हणजे मिसळपाव किंवा पावभाजी काय तरी बनवून पाहिजे असं. तर तिला मी सांगितलं आहे की थांब 2 दिवस रक्षाबंधन येतोय, म्हणून मी रक्षाबंधनाच्या दिवशीच मग स्पेशल म्हणून त्यांच्यासाठी मिसळपाव बनवायला घेतली आहे. तर ते कालच घेऊन आले, चिवडा वगैरे कालच आणला आणि आता मी ते मोड घरीच बनवलेले मी, तर आता मी त्याची फोडणी घालून ते बनवून घेते. म्हणजे सकाळी काही सण असेल ना तर सकाळी सकाळी म्हणजे घरात लवकर उठून कसं एकदम वातावरण आनंदी असतं, तसं घरी झालं आहे माझ्या, कारण की Dikshu काल लवकर झोपले आणि सकाळी मला लवकर उठायचं आहे म्हणून खूप उत्साहाने सकाळी 6 वाजता उठले आणि तिने मला उठवलं. म्हणजे ती उठली आणि नंतर मला उठवलं, नंतर मग आवरावर केली, मला तिने हेल्पिंग केली आणि मग ती आंघोळी वगैरे करून रेडी झाली आणि आम्ही सकाळीच रेडी झालो, बाबू पण रेडी झाला आहे. रेडी झाल्यानंतर मग मी पावभाजी मिसळपाव बनवायला घेतली. तर सकाळीच का बनवायला घेतली तर त्याचे कारण आहे, दीक्षूचे पप्पा 1 तारखेपासून ते आज 9 तारखेपर्यंत म्हणजे 8 दिवस त्यांनी सलग सुट्टी घेतलेली. तर त्यांना आज जाणं कंपल्सरीच होतं, कारण की त्यांनीच एवढ्या सुट्ट्या घेतल्या तर बाकीचे कर्मचाऱ्यांनाही सणासुदीला सुट्ट्या हव्यात. मग त्यांनी 9 दिवस सुट्टी घेतलेली, 9 दिवस सुट्टी झाली त्यांची, त्याच्यामुळे मग त्यांना ड्युटीवर जायचं आहे आज. तर म्हटलं ते ड्युटीवर जाणार आहेत तर मग आम्ही आजच बनवून घेऊ, म्हणजे नाश्ता करू सोबत, मग ड्युटीवर जातील. तर मग आम्ही मिसळपाव मी बनवायला घेतली. आणि दीक्षूचे पप्पांना एवढे दिवस का सुट्टी घ्यावी लागली त्याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगेनच, त्याचे कारण तुम्हाला कळेलच. तर आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे, सबस्क्राईबमुळे मला खूप मोटिवेशन भेटतं, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर प्रत्येकाच्या घरी प्रॉब्लेम काय ना काय असतातच, तसाच माझ्या घरीसुद्धा या 8-9 दिवसात <laughs> प्रॉब्लेम झालेला. तर त्याच्यासाठी दीक्षूने सुट्टी घेतली, तर त्याचे व्हिडिओ मी पोस्ट करेन, तर व्हिडिओ नक्की बघा. रक्षाबंधन आहे आणि दीक्षूचे पप्पा ड्युटीवर चालले, तर त्यांच्या बहिणीचा म्हणजे माझ्या ताईंचा सकाळीच फोन आला की गावी येणार की नाही, रक्षाबंधन आहे तर. तर मग त्यांना काय सांगणार होते मी, मग सांगितलं की दीक्षूचे पप्पा ड्युटीवर चालले, तेवढे दिवस सुट्टी घेतलेली, आता आज तर जावंच लागेल, येणार असतील तर कॉल करते म्हणून, कारण की त्यांचाही रक्षाबंधन म्हणजे 3 वर्ष झाली, 3 वर्ष रक्षाबंधन साजराच केला नाही यांनी, कारण घरीही तसेच प्रॉब्लेम आलेले वर्ष म्हणजे 3 वर्ष. तर त्याच्यासाठी मग 3 वर्ष यांना रक्षाबंधन साजराच करता आला नाही. 2 बहिणी आहेत आणि भाऊ आहे ते 5 जण, तर त्यांना रक्षाबंधन साजराच करता आला नाही, म्हणजे 3 वर्ष झाले. तर त्याच्यासाठी त्यांना यावर्षी म्हणजे वाटलं की आपण एक कसे रक्षाबंधनाला प्रत्येकाला इच्छा किंवा प्रत्येकाची रक्षाबंधन येतो याची सगळेजण वाट बघतात, भाऊ बहीण नात्याचं. तर त्यांना म्हणजे एवढे वर्ष 3 वर्ष झाले आपण भावाला राखी नाही बांधली, ह्याच मनात घेऊन त्यांनी सकाळीच फोन केला आणि विचारलं की येत आहे की म्हणून. तर त्यांनाही वाटलं की एवढे वर्ष झाले राखी नाही बांधलेली, तर यावर्षी तरी राखी बनवून घेऊ म्हणून. तर जमलं नाही तर काय, मग घरी काका वगैरे आहेत त्यांना बांधून जातील. 3 वर्ष का नाही बांधता आले तर ते पण कारण तसंच आहे, कारण की प्रत्येक वर्षा काय ना काय घडलेलं आहे, त्याच्यामुळे मग ते राखी बांधता आली नाही. म्हणजे अशी दुःखद घटना घडलेली असेल तर त्या वर्षी आमच्याकडे सण साजरा करत नाही, तर मग त्याच्यासाठी मग ते हे 3 वर्ष रक्षाबंधन साजरा करता आला नाही, तर यावर्षी होतं, यावर्षी मस्त म्हणजे यावर्षी होतं, पण ते यावर्षी दीक्षूच्या पप्पांना ड्युटीवर जावं लागलं, तर ते जमलं नाही. प्रत्येकाच्या घरी काही ना काही प्रॉब्लेम असतातच, छोटे मोठे, किंवा एखादा कार्यक्रम असतो ना, तर लहान मुलं कशी म्हणजे कार्यक्रम सांगितला की त्यांच्यासाठी ड्रेस ठरलेला असतो, म्हणजे मी हा हा ड्रेस घालणार आहे किंवा असा मेकअप करणार आहे, असं तसं. तसं दीक्षूचं पण ठरलेलं, म्हणजे मी रक्षाबंधनला हा ड्रेस घालणार आहे म्हणून.
दीक्षू ड्रॉवरमध्ये रुमाल आहे ते पण.
तर तिचे जे चांगले ड्रेस होते ते घरी गावाकडेच राहिले. म्हणजे आम्ही लग्नाच्या वेळी सुट्टीला जेव्हा गेलेले ना, तर तेव्हा ते दीक्षूचे ड्रेस तिकडेच राहिले. माझे काही कपडे पण तिकडेच म्हणजे ठेवून आले, तर तिचे ड्रेस तिकडेच राहिले. तर मग हा तिला भेटला कपाटात, तर मग तिने हा घातला. आणि कालपासूनच तिने सगळी तयारी करून ठेवलेली कपड्याची वगैरे, कपडे कोणते घालेन काय ते. तर किती उत्साह असतो ना लहान मुलांना, कार्यक्रम कोणता आहे किंवा सण कोणता आहे याचा. आणि इथं बघा, रक्षाबंधन साजरा करायला बाबूला बसवला, दोघं मस्त खेळत होती आणि त्यांचं काय झालं असेल तर बाबू खूप रडायला लागला, पण तो दीक्षूकडे परत मग ओवाळणी बघून तो परत शांत बसलेला आहे. तर कशा लवकर उठला त्याच्यामुळे तो झोप पण लागली असेल, त्याच्यामुळे रडायला लागला. Dikshu बाबू इथं रक्षाबंधन साजरा करत आहेत, तर त्यांचा सेलिब्रेशन बघताना पण मला लहानपणीचं आठवलं. आम्ही रक्षाबंधनला असेच सकाळी खूप लवकर उठून तयारी करायचे आणि रक्षाबंधनासाठी म्हणजे काका, मोठे बाबा यांच्या मुलांसाठी, म्हणजे त्यांची मुलं ती चुलत भावंड, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी राखी घेऊन यायचे, त्यांना बांधायला जायचे त्यांच्या त्यांच्या घरी. नंतर आम्ही मावशीकडे सुद्धा जायचे, मावशीच्या घरी त्यांच्या मुलाला म्हणजे भावांना, मावस भावांना, मावशीची मुलं ते भावांना पण बांधायला जायचे घरी. तर ते दिवस मला आठवले, कारण की ते सुद्धा खूप आतुरतेने वाट बघायचे, तर आम्ही येतोय म्हणून ते पण वाट बघत बसायचे की बहिणी येतील राखी बांधायला म्हणून. तर ते मला दिवस आठवले. तर बहीण भावाचं नातंच तसं असतं, भांडण झालं तरी पण ते एकत्र येतच असतात, तसं आहे. तर मी पण दरवर्षी जाते भावाला दादाला राखी बांधायला, पण यावर्षी मी जाऊ शकले नाही. दीक्षूचे पप्पा हे ड्युटीवर आहेत, म्हटलं तर कशाला जायचं दोघांना घेऊन, अजून तिकडे जायचं परत यायचं, बसने प्रवास, अजून तिकडलं वातावरण चेंज, या सगळ्यांचं याच्यामध्ये मग मी जायचंच कॅन्सल केलं, कारण मी दरवर्षी जाते राखी बांधायला दादाला, पण यावर्षी मी म्हणजे फर्स्ट टाईम असेल माझं असं की मी राखी बांधायला नाही गेली. तर बघू नेक्स्ट टाईम. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतातच. तर माझे व्हिडिओ का नाही येत, म्हणजे माझे व्हिडिओ खूप पेंडिंग आहेत, तर त्याला खूप वेळ लागतो, कारण की एडिटिंग करायला, म्हणजे शूट करून ठेवले माझे व्हिडिओ पेंडिंग आहेत, ते लवकरच तुम्हाला बघायला भेटतील, तर नक्की बघा. कारण सगळंच मॅनेज करायला खूप जड जातं, म्हणजे दोन मुलं सांभाळायची आणि सोबतच घराच्या जबाबदाऱ्या आणि शिक्षण घेते सोबत, तर मग त्या जबाबदाऱ्या सगळंच हे करायला खूप आणि सोबत सगळंच करत राहते, त्याच्यामुळे मग येतील हळूहळू, कारण की आता मी जसं जमेल तसं व्हिडिओ टाकते, पण खूप पेंडिंग आहेत, कारण सगळं घर सांभाळणं, मुलं सांभाळणं आणि सोबतच माझं एक विद्यार्थिनी म्हणून माझं अभ्यास पण आहे, विद्यार्थिनी म्हणून एक स्टडी पण करते, तर मग त्याचं पण आहे, त्याच्यामुळे मग मला ते सगळं जमत म्हणजे मॅनेज करावं लागतं. तर जसे जमतील तसे मी व्हिडिओ अपलोड करते, तर नक्की सपोर्ट करा, प्रेम द्या, तुमचा आशीर्वाद द्या. तर यूट्यूब क्रिएटर आहेत त्यांना तर माहितीच आहे की व्हिडिओ शूट करून तो एडिट करणे, सगळं अपलोडिंग, ते सगळं पोस्ट करेपर्यंत किती त्याच्यात मेहनत लागते ते क्रिएटरलाच माहीत असतं. म्हणून प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.